किती लाखाच्या असू द्या, ती हमी राहिल्यामुळे काय झालं, पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी मी पदग्रहण करत होतो तर मग जवळजवळ एक कोटीच्या वरती ठेवी आल्या.
बरं. हं. बरं. ठेवा.
आशिष देशमुख म्हणून आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये विनंती केली मुख्यमंत्र्यांना की मुख्यमंत्री महोदय, आपण आपली ठेव ठेवा पाच लाखाची.
हां, हां. हां, हां. पाच लाखाची हो, जरा फडणवीसांची. हां, हां.
मुख्यमंत्री म्हणाले की माझ्याकडं नाही आहेत आता, तू दे, मी ते ठेवतो. एकदा हे सगळे व्यवहार सुरू झा झाले, पगार सुरू झाले, शिक्षकांचे पगार सुरू झाले.
हं.
आज या शेतकऱ्यांना मिळणारं अनुदान या बँकेच्या माध्यमातून मिळत नाही, आता बँक अडचणीत आहे.
हं. ओके. तर बँका अडचणीत असताना फक्त नागपूरचीच निवड पहिल्या टप्प्यात काय केली?
नाही, पहिल्या टप्प्यात नागपूरची निवड केली म्हणजे ती तर एक उपराजधानी आहे मेन म्हणजे, आणि त्यातनं मुख्यमंत्री असू द्या, मोठमोठे नेते असू द्या, आणि विदर्भातली ते बँक आहे आणि नागपूर जिल्हा नागपूर जिल्हा बँक ही एक मानाचं स्था स्थान आहे.
हं. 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 बरं.
ती जर वरती आली, तिला जर आम्ही वर आणण्यास यशस्वी झालो तर हे मॉडेल सगळीकडे यशस्वी होईल असा एक मला विश्वास वाटला.
हां. हं. अच्छा. हां.
आणि त्यामुळं सहकार खात्याशी चर्चा करून आपण एक बँक सुरुवातीला निवडली आणि त्यामुळं मी प त्या तशी ऑर्डर पास झा झाली.
हं. अच्छा. हां.
कायदेशीर सगळ्या अडचणी बाजूला ठेवून ती ऑर्डर पास झाली आणि परवा गुढीपाडव्याच्या दिव दिवशी समारंभपूर्वक मुख्यमंत्र्यांनी मला ते पदग्रहण पद त्याचा चार्ज दिला.
ओके. हो.
आणि यामध्ये मी अनेक गोष्टी केल्या.
हं.
मी तुम्हाला जसं म्हटलो, एखाद्या व्यक्तिगत ॲडमिनिस्ट्रेटर अस असेल त्याला काय मर्यादा आहेत आणि त्या बँकेवर रिझर्व्ह बँकेचं बंधन असल्यामुळे ती कोणाची ठेव पण घेऊ शकत नाही आणि कोणी ठेव ठेवत पण नाही.
हं. बरं. ओके. हं.
आता लॉसमधल्या बँकेत कोण पैसे ठेवणार?
कोण ठेवणार? अच्छा.
मी पहिली गोष्ट अशी केली, आजपासनं त्या बँकेमध्ये येणाऱ्या प्रत्येक ठेवीला माझं संरक्षण दिलं, राज्य सहकारी बँकेचं संरक्षण दिलं.
हं. राज्य सहकारी बँकेचं सर. हं.
मी त्यांच्या प्रत्येक डिपॉझिट रिसीटच्या मागच्या बाजूला माझं घोषणापत्र आहे की तुमच्या या सर्व ठेवीला राज्य बँकेची हमी राहील, मग किती लाखाच्या असू द्या.
बरं. हं. अच्छा. बरं.
ती हमी राहिल्यामुळे काय झालं, पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी मी पदग्रहण करत होतो तर मग जवळजवळ एक कोटीच्या वरती ठेवी आल्या आणि ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठेवींचं आम्ही वितरण म्हणजे ठेव पावतीचं वितरण त्यांच्या हस्ते केले के के केलं.
हं. बरं. ठेवा. ओके. बरं.
आणि मग मात्र मी कायद्याच्या याच्यात बसा लागलो, कारण का सहकार कायद्यात एक कायदा आहे सहकार ॲक्टमध्ये की सेक्शन सेवन्टी एमध्ये गुंतवणूक हा एक प्रकार आहे.
हं. बरं. हं. बरं.
त्यात त्यांनी म्हटलं जी बँक ड वर्गात आहे तिथं कुणीही गुंतवणूक करायची नाही, कुठल्याही सहकारी संस्थेने, म्हणजे पतसंस्था नाही, कुठल्या हाऊसिंग सोसायटी नाही, कुणी गुंतवणूक नाही करायची, ड वर्गात आहे.
बरं. अच्छा.
ही बँक ड वर्गात आहे, त्यामुळं मनात असून देखील कोणी गुंतवणूक करणार नाही.
करणार नाही.
मग मी सरकारला सांगितलं की या बँकेचं प्रशासन तर माझ्याकडे आहे, या संपूर्ण हमी मी जर राज्य बँकेने घेतलेली आहे तर माझे जे पॅरामीटर्स आहेत, माझा वर्ग आहे तोच त्या बँकेचा वर्ग म्हणून ट्रीट करावा.
हो, राज्य सहकारी. हो. ओके.
त्यामुळं त्याला सहकार खातं तयार झा झालं. आता लवकरच सहकार आयुक्त दीपकजी तावरे लवकरच ते सर्क्युलर काढतील, त्यामुळं आज ती बँक अवर्गातच समजली जाईल.
हं. ओके.
त्यामुळे सगळ्या पतसंस्था, हाऊसिंग सोसायट्या, सरकारी व्यवसाय आज त्या बँकेतनं पूर्वी जिल्हा परिषदेचे सगळे व्यवहार त्या बँकेतनं व्हायचे.
हं. अच्छा.
शिक्षकांचे पगार त्या बँकेतनं व्हायचे, अंगणवाडीचे पगार त्या बँकेतनं व्हायचे. या सगळ्या गोष्टी पंचायत, ग्रामपंचायत यांचे सगळे व्यवहार या जिल्हा बँकेच्या माध्यमातून होत होते.
त्या दिवशी ज्या पदग्रहण समारंभ तुमचा झाला तेव्हा अनेक मोठे नेते व्यासपीठावरती होते. मुख्यमंत्री Deevendra Fadnavis होते, नितीन गडकरी होते. त्यांना तुम्ही विनंती नाही केली की जर तुम्ही पण जरा चार चार पाच पाच लाखाच्या ठेवी जरा आमच्याकडे ठेवा?
नाही, माझ्या भाषणातच आहे. मी त्यांना लगेच ताबडतोब मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की नऊ खाती आहेत मंत्र्यांची, ग्रामविकास खातं आहे, बालशिक्षण आहे, ते अंगणवाडी काय कर करतात, त्या त्या कुठली कुठली खाती आहेत आणि माझी मागणी कोणत्या खात्याशी निगडीत आहे.
हां. हां. बरं. हां. हं. हो. हो. नाही, त्यांच्या वैयक्तिक ठेवीसाठी का नाही विनंती केली खरं?
नाही, त्यांना तिथं यांनी आशिष देशमुख म्हणून आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये विनंती केली मुख्यमंत्र्यांना की मुख्यमंत्री महोदय आपण आपली ठेव ठेवा पाच लाखाची.
हां. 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 पाच लाखाची हो, जरा फडणवीसांची. हां.
मुख्यमंत्री म्हणाले की माझ्याकडं नाही आहेत आता, तू दे मी ते ठेवतो, पण याच्यात त्यांनी एक ॲश्युरन्स दि दिला, याच्या पुढं मात्र जे काय ठेव ठे ठेवीन, कुठली ठेव ठेवीन ते याच बँकेमध्ये ठेवीन, दुसऱ्या कोणत्याही बँकेमध्ये मी ठेव ठेवणार नाही.
हां. बरं. ओके. बरं. खुद्द खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
हा खुद्द मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये जाहीर केलं.
ओके.
आणि मी त्यांना तिथं भाषणात पण सांगितलं, तिथं मी पत्रही दि दिलं आहे.
हां.
आता या सगळ्या जे रिलेटेड मंत्रालय आहेत त्यांची एक बैठक होईल, मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल, त्यामध्ये लिगॅलिटी बघितली जाईल, कारण का या सगळ्यांच्या पैशाला राज्य बँकेची हमी असल्यामुळं ग्रामपंचायत असू द्या, ग ग्रामविकास कुठलंही खातं असू द्या, त्यांच्या पैशाला माझी हमी असल्यामुळं त्यांना पैसे सुरक्षितच असणार आहेत.
हं. ओके. बरं. हं. ओके. हं. ओके.
त्यामुळे एकदा हे सगळे व्यवहार सुरू झा झाले, पगार सुरू झाले, शिक्षकांचे पगार सुरू झाले, आज या शेतकऱ्यांना मिळणारं अनुदान या बँकेच्या माध्यमातून मिळत नाही, आता बँक अडचण येते, मग ते कुठल्या तरी नॅशनल बँकाच्या माध्यमातून मिळतं.
हं. हं. ओके. अच्छा. पण जेव्हा तुमचा व्यवहार वाढेल, सगळे खाते तुमच्याकडे पैसे ठेवतील, तेव्हा नागपूर जिल्हा बँकेची क्षमता आहे का सगळं हाताळण्याची? तेवढा कर्मचारी, तेवढे स्टाफ तुमच्याकडे आहे का?
आज तिथं जवळजवळ दोनशे पन्नासच्या वरती स्टाफ आहे, सहासष्ट शाखा आहेत, स्टाफ चांगला आहे.
बरं. बरं.
आणि स्टाफची मेजर अडचण म्हणजे आज त्यांना पगार अत्यंत तुटपुंज आहे.
बरं.
वर्षानुवर्षे गेली खूप दिवस ते पंधरा हजार रुपयावर एक्क्याण्णव लोकं काम कर करतायत, त्यांची कोर्ट केस सुरू सुरू आहे. या सगळ्यांची मी एक ठरवलं की आउटसाईड the court म्हणजे एक सामंजस्याने हे प्रश्न सोडवायचे.
हं. हो. बरं.
त्यामुळं कुठेही कोर्ट कचेरीमध्ये न जाता सामंजस्याने जॉईंट पुरसी कोर्टामध्ये द्या द्यायची.
हां.
मग ते जप्तीच्या की वसुलीच्या केसेस असू द्यात, लीगल कुठल्याही आमच्या विरुद्धच्या केसेस असू द्या, आम्ही दाखल केलेल्या केसेस असू द्या, कामगारांच्या असू असू द्या, या सगळ्या कोर्टाच्या बाहेर एक तडजोडीनी सेटलमेंटनी सोडवायच्या, कोर्टामध्ये भांडत बसायचं नाही, अशा प्रकारचं एक धोरण इनिशियल स्टेजला आम्ही ठरवलेलं आहे.
हं. ओके. हं. हं. बरं. ओके. हं. ओके. नागपूर जिल्हा बँक पुन्हा पूर्वस्तरावर आणण्यासाठी तुम्हाला कशी किती कोटी रुपयांच्या निधीची गरज आहे ते त्याबद्दल काही सांगू शकाल का?
आज मला गरज म्हणजे असे जवळजवळ नाही म्हटलं तरी मला पाचशे कोटी रुपये हवेत.
बरं.
मी सरकारकडं मागत बसलो नाही, सरकारकडं मागणार पण नाही, कारण का सरकारला एक धोरण ठरवावं लागतं, एका विशिष्ट बँकेला त्याला देता येणार नाही, एक धोरणात्मक निर्णय घ्यावा लागतो.
हं. बरं.
अनेक अडचणी असलेल्या बँका आहेत, सरकारकडं तेवढं फंडिंग आहे का नाही या याच्यात मी पडलो नाही.
हं. हं.
मी माझे एक बॉन्ड फ्लोट केले केले पाचशे कोटी रुपयाचे बॉन्ड जे मला रिझर्व्ह बँकेने परवानगी दिली ते मी परवा फ्लोट केले.
बरं. हं. हं.
माननीय अजितदादांच्या हस्ते त्याचं ओपनिंग झालं.
हो.
पहिल्याच दिवशी म्हणजे पन्नास कोटीचे बॉन्ड म्हणजे गेले, पण आज विकले गेले गेले त्यामुळं तीस जूनपर्यंत पन्नास पाचशे कोटीचे बॉन्ड मला येतील.
हां.
आणि हे जे काय बॉन्डचा पै पैसा मुदत दहा वर्षाची आहे, नॉन कॉलेबल आहे, मध्ये कोणी मागणार नाही, त्याच्यावर इंटरेस्ट रेट मी साडेआठ टक्के बी दिला आहे, त्यामुळे लोकांना इंटरेस्ट रेट पण चांगला आहे.
बरं. ओके. हं.
हे जे सगळे जे पैसे आहेत ते मी अशा ठिकाणी यूज करू इच्छितो.
अच्छा. हं. ओके.
त्यामुळे पहिला प्रयोग मी नागपूर जिल्हा बँकेमध्ये या पैशाचा वापर करेन.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.